सासरच्यांनी छळ केल्यामुळे पत्नीची बार्शी पोलीस स्टेशनमध्ये धाव पतीसह चार जणांविरुद्ध बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल नमस्कार हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत आता बातमी पाहूया विस्ताराने तेरा महिन्याच्या चिमुकल्या बाळाच्या आईला घराचे कर्ज फेडण्यासाठी माहेरहून दहा लाख रुपये आण नाहीतर तुझ्यावर ॲसिट टाकून तुझा चेहरा विद्रूप करेन अशी धमकी माहेरहून कर्ज फेडण्यासाठी तू दहा लाख रुपये नाहीत आणले तर तिला सोडचिट्टी देणार असे म्हणत उपाशी ठेवून शारीरिक आणि मानसिक छळ करून जाचाहाट केल्याप्रकरणी पती निलेश सूर्यकांत डोंबे यांच्यासह सासू वंदना डोंबे सासरे सूर्यकांत डोंबे व दीर केतन डोंबे यांच्याविरुद्ध शुभांगी निलेश डोंबे यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे मला व माझ्या चिमुकल्या बाळाला न्याय मिळावा अन्यथा मला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही असं देखील शुभांगी डोंबे यांनी हिंदवी समाचारशी बोलताना सांगितलं आहे चला तर पाहूया हिंदवी समाचारशी बोलताना शुभांगी डोंबे यांनी दिलेली प्रतिक्रिया काही दोन दिवसापूर्वी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये आपण एक तक्रार दाखल केलेली आहे आणि ती तक्रार आपल्या पतीच्या विरुद्ध आहे तर नेमका कुठल्या प्रकारचा त्रास आपल्याला तुमच्या पतीच्या कुटुंबियाकडून मिळतोय किंवा कशा प्रकारचा छळ तुम्हाला झालेला आहे मी शुभांगी निलेश डोंबे निलेश सूर्यकांत डोंबे केतन सूर्यकांत डोंबेजी सासूबाई वंदना सूर्यकांत डोंबे सासुबाई सूर्यकांत नानासाहेब डोंबे यांनी मला मानसिक शारीरिक त्रास दिल्याबद्दल गुन्हा दाखल केलेला आहे माझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीच्या हिस्सा हिस्सा घेऊन दहा लाख रुपये घेईल आमचं घर बांधलं घरावर कर्ज असेल ती कर्ज फेडण्यासाठी ती दहा लाख रुपये आणून दे नाहीतर फी दे असं कर मानसिक त्रास देणे शिळगाळ करणे उपाशी ठेवणे परत चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी वीज पुरवठा बंद लाईट बंद करायला घ घरी पाठवले त्यांनी अर्ज दिला होता एम एस बीमध्ये त्यांनी लहान मुलीचा पण विचार करत नाही उन्हाळ्याचे दिवस होते <पणागा> आणि घरी गर, गर, काय काम त्यांनी लग्न झाले की एक महिना व्यवस्थित सांभाळ परत त्यांनी मानसिक त्रास द्यायला सुरु केला घरचे काम येत नाही तुला व्यवस्थित करता येत नाही स्वयंपाक येत नाही तुझ्या आई वडिलांनी काय शिकवले म्हणून असं मानसिक त्रास केलं माझ्या आई वडिलांनी समजूत काढली त्यांची दहा पंधरा वेळा त्यांचा काही काही फरक पडला नाही परत त्यांनी तसंच त्रास देणे सुरुवात केलं मला तुमचं लग्न कधी झालं आणि हा त्रास तुम्हाला कधीपासून होतोय तेवीस पाच दोन हजार एकोणीस मध्ये झाले माझं लग्न जुलै स्टार्टिंग पासून मला त्रास चाललाय बरं त्यानंतर तुम्ही कुणाशी मध्यस्थी करून त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलाय का हो माझ्या वडिलांनी येऊन समजूत काढली दोन तीन वेळा त्यांची काय ऐकण्याची मनस्थितीच नाही ते हो म्हणते तर द्यायचा त्रास बर आपल्या काही मारहाण वगैरे त्यांच्याकडून झालेली आहे का हो मिस्टरांनी केलेली बरं आणि तुम्ही जे सांगितलं की मला जेवायला देत नव्हते उपाशी ठेवत होते तर असा प्रकार किती वेळेस घडलेला आहे किती वेळेस तुम्हाल तुम्हाल तुम्हाला उपाशी ठेवलेला आहे वेळा घडले जेवणापासून तुम्हाला वंचित ठेवलेलं आहे बरं आणि पैशाची मागणी तुम्हाला कशासाठी नेमकी केलेली आहे कर्ज आहे मग म्हणून त्यांनी माझ्या मला म्हटलं वडिलांच्या प्रॉपर्टीमधनं तुझा हिस्सा घे आणि त्यातले दहा ते विकून दहा लाख रुपये दे आम्हाला आम्हाला कर्ज फेडण्यासाठी जी जी मी देत नसलं म्हणजे मानसिक त्रास सहन करून ही हे त्यांना कळलं तर त्यांनी सासूबाईने म्हटलं तू माझ्या मुलीला सोडची ती दे नाहीतर मी तुझा चेहरा ऍसे टाकून तुझा चेहरा विद्रुप करेल अशी धमकी दिली आता हे बाळ जे आहे ते बाळ साधारण किती महिन्याचं आहे तेरा महिन्यांची बर या बाळाच्या काही संगमरासाठी किंवा वैद्यकीय गरजेसाठी काही तुम्हाला आर्थिक मदत वगैरे करतात का ते काय दुकान गेलं टाकतो एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी मी घरी राहिला गेले कॅन्सर हॉस्पिटल तातले बिहारमध्ये राहते घरात घरात सासू सासरे ती नवरा भाऊजाई एवढे घरात आहेत तर त्यांचा देखील त्रास तुम्हाला होतोय काय मुलगी का झाली म्हणून त्यांनी मला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली

मी माझ्या ह्या बाळाला देखभालासाठी मी माझ्या आजीला बोलून घेतलं सासूबाईंनी म्हटले की ही घर काय माझं धर्मशाळा आहे आणून ठेवायला तुला घरातून बाहेर जा नाहीतर मी विष पिऊन भरते अशी धमकी दिली आहे मला फक्त यातनं एवढंच नाही पाहिजे की या मुलीला आणि मला न्याय पाहिजे माझ्याकडे आत्महत्या दुसरा कोणताही पर्याय नाही राज्य सोडवून असलेल्या राहणार आहे का तालुका निलंगा जिल्हा लातूर माझ्या मुलीला जवळपास एकोणीसपासून त्रास आहे मुलीला आणण्यावर झाला आहे मी जवळपास वीस ते पंचवीस वेळेस येऊन सांग मुला सर जेवण घालत नाही मुलीला चार महिन्याचं मुलं सोबत जेवण गेलं मारण झालं सर मग तुम्ही काय करता येऊ मी किती करताय सर